आपले विचार हे आपल्या आयुष्याचे शिल्पकार आहेत. मन हे शक्तिशाली ऊर्जेचा स्रोत आहे, जे आपले जीवन बदलू शकते. म्हणूनच जग बदलण्याचा हट्ट सोडून द्या. इतरांमध्ये बदल व्हावा याची वाट पाहण्यापेक्षा बदल करायचाच असेल तर स्वतःमध्ये बदल करा. स्वाभिमानी जीवन जगण्यासाठी स्वतःमध्ये काही बदल नक्कीच करायला हवेत. आयुष्यात कोणाला इतकंही महत्त्व देऊ नका की स्वतःचं महत्त्व कमी होईल. तुमच्या शब्दांना मान मिळावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर विचारल्याशिवाय सल्ला देऊ नये, कारण बहुधा न मागता मिळालेल्या सल्ल्याचं महत्त्व वाटत नाही. जिथे आपला आदर केला जात नाही तिथे जास्त काळ थांबू नये. इतरांनी तुमचा आदर करावा असं वाटत असेल तर आधी स्वतःच स्वतःचा आदर करायला शिका. आयुष्यात जवळच्या व्यक्तींची नक्कीच काळजी घ्या, पण त्यांनी तुम्हाला प्रत्येक वेळी गृहीत धरावे इतकेही स्वस्त स्वतःला करू नका. तुमचं बोलणं समोरच्या व्यक्तीने ऐकावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर वायफळ बडबड करण्यापेक्षा मोजकं बोललेलं जास्त चांगलं. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे जास्त भयानक असतात, ती निर्माणच होऊ देऊ नका. आपल्याला खाली खेचणारे लोक हे नेहमीच आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा खरा आनंद हा वर्तमान काळच देतो. म्हणून प्रत्येक क्षण आनंदाने जगूया. सकारात्मक विचारांसह जीवनाचा आनंद घेऊया. जगात सर्वात जास्त तिरस्कार हा खरं बोलणाऱ्या व्यक्तींचाच केला जातो. धोका देणारी माणसं नेहमी आपल्या जवळचीच असतात. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. सगळे आपलेच आहेत हाच तर सर्वात मोठा गैरसमज आहे. आयुष्याच्या वाटेवरील प्रवास कधीच ठरवून करता येत नाही, कारण जशी वळणे येतील तसं वळावंच लागतं. नेहमी तयारीत राहा. हवामान आणि माणसं कधी बदलतील सांगता येत नाही. ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. एक वेळ माणसं लांब गेली तरी चालेल, पण लांबून मजा बघणारी माणसं आयुष्यात नसावीत.
गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाही, तसेच मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाही. शोधायचंच आहे तर काळजी करणाऱ्यांना शोधा, कारण वापर करणारे तर गरज पडल्यावर आपोआप शोधत येतील. मनापासून बोलणं आणि मन राखण्यासाठी बोलणं यातला फरक तुम्हाला जरी कळत नसला तरी तो समोरच्याला जाणवतो. जेव्हा लोकांना तुमच्या चांगल्या गोष्टी सहन होत नाही ना, तेव्हा लोक तुमच्या वाईट गोष्टी सांगत फिरतात. तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण लोकांच्या नजरा गरजेनुसार बदलतात. नेहमी अशा लोकांसोबत राहा जे तुम्हाला यशस्वी होण्यासाठी मदत करतील. एखादी व्यक्ती किती आपली आहे आणि किती आतली आहे याचे उत्तर फक्त वेळेकडेच असतं, कारण गरज संपली की विपरीत वागणं हीच जगाची रीत आहे. शत्रू बळावण्यासाठी फक्त भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून पहा, बरेच शत्रू आपल्याच आसपास सापडतील. प्रत्येकाचे दिवस पालटत असतात, थोडी सहनशक्ती ठेवावीच लागते. आजची परिस्थिती उद्या तशीच राहत नसते. आयुष्यातील कटुसत्य हे दुःखी करण्यासाठी नाही, तर केवळ सावध करण्यासाठी आहेत. प्रत्येक दुःखाची रात्र संपवण्यासाठी सुखाचा सूर्योदय हा नक्की होतो. या जगात तुमच्यासाठी सर्वात प्रामाणिक व्यक्ती तुम्ही स्वतः आहात. स्वतःला आनंदी ठेवण्याची जबाबदारी स्वतःलाच द्या. तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त कोणीच ओळखू शकत नाही. पुस्तकाचं एखादं पान खराब झालं म्हणून कोणी पुस्तक टाकून देत नाही. आयुष्याचंही तसंच आहे. दुःखाची पाने येतील, पण हे जीवन खूप सुंदर आहे. स्वतःची काळजी घ्या, स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. दुःख देण्याचे काम लोक करतीलच. दुःखाला कवटाळून बसू नका, त्यातून बाहेर पडा. सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.